आपण खुश कोण्या गोष्टीने होणार आहेत हेही ठरलेलं आहे आणि आपण नाराज कोण्या गोष्टीने होणार आहेत हेही ठरलेलं आहे. असं आहे की नाही? आपल्याला जर खुश करायचं असेल तर काय करावं लागेल हे समोरचा माणूस सुद्धा जाणू शकतो आणि आपल्याला नाराज करायचं असेल तर हे पण समोरच्याला माहिती. म्हणजे याच्यातून मला हे निदर्शनास आणून द्यायचंय की आपण किती यांत्रिक आहोत तरी आपल्याला असं वाटत नाही की आपण यांत्रिक आहोत. एखाद्या गोष्टीने आपल्यामध्ये काय प्रतिक्रिया येणार आहे हे जर समोरच्याला कळत असेल तर ही यांत्रिकता झाली का नाही? आणि म्हणून आपली ही जी यांत्रिकता आहे, यांत्रिकता अर्थात जडता, एखाद्या यंत्राला ज्याप्रमाणे आपण हँडल करतो की त्याच्यामध्ये कसा आवाज आल्यानंतर काय बिघाड झालाय आणि तो बिघाड दुरुस्त करण्यासाठी काय करावं लागेल हे जसं ठरलेलं आहे, तसंच जर आपल्यामध्येही असेल तर मग त्या यंत्रामध्ये आणि आपल्यामध्ये बदल काय? एखादा माणूस आपल्या जवळ आला आणि आपल्याला म्हणाला की बाबा तुमच्या जवळ आल्यानंतर खरंच एक वेगळी फिलिंग येते माणसाला बरं का, खरंच तुमचं बोलणं वगैरे खूप पॉझिटिव्ह असतं. असं समोरचा माणूस म्हटल्याबरोबर आपल्यामध्ये लगेच एक ऊर्जेचा संचार होतो आणि कोणाला तरी कळालं जणू मी काय आहे असा आनंद आपल्याला होतो. आणि तोच जर माणूस आपली एखादी चूक काढत असेल तर लगेच आपल्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी येते. म्हणजे हे काय आहे नेमकं की एखाद्या शब्दाचा विशिष्ट परिणाम माझ्यावर होतोय आणि विशेष म्हणजे मी तो रोखू शकत नाही, तो यांत्रिक पद्धतीनं ऑटोमॅटिक माझ्यावर होतोय तसा परिणाम आणि तसा माझा मूड बदलतोय. म्हणजे जीवनामध्ये ही यंत्रवत वाहत राहणं हा जो माझा जड स्वभाव बनलेला आहे, हा जोपर्यंत आपण ओळखत नाही तोपर्यंत आपण सदैव या स्वभावाची शिकार होणार म्हणजे होणार, याच्यात शंका नाही.
आणि म्हणून स्वतःची यांत्रिकता, स्वतःची जडता स्वतःला आपल्याला पाहता आली पाहिजे, समजली पाहिजे, कळली पाहिजे की कशा पद्धतीने माझ्या जीवनामध्ये मागणी येते, ती सुद्धा एक यांत्रिकताच आहे. कशा जीवनामध्ये माझी प्रतिक्रिया येते, कसा माझा मधून आनंद येतो, कसं हास्य येतं, कशी नाराजी येते, ह्या सगळ्याच गोष्टी आपल्या एका यांत्रिक पद्धतीने येतात. आणि म्हणून स्वतःची ही यांत्रिकता, स्वतःची जडता, स्वतःची ही प्रकृती ही जोपर्यंत आपण जाणत नाहीत ना, तोपर्यंत आपण त्या जडतेच्या यांत्रिकतेच्या तालावर नाचत राहतो किंवा नाचत राहिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून संपूर्ण जीवन माणूस अशा पद्धतीने जगत असतो. कुठेतरी जातो, काहीतरी पाहतो आणि ते प्राप्त करण्याची मध्ये इच्छा निर्माण होते आणि माणूस कंबर कसून कामाला लागतो. जणू काही ती गोष्ट मला प्राप्त झाल्याशिवाय माझ्या जीवनाला अर्थच नाही असं माणसाला वाटायला लागतं. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आलेल्या आहेत. ही जी आपली प्रकृती आहे, ही जी यांत्रिकता आहे, ही अशा पद्धतीने काम करते की आपण तिचे शिकार आहोत हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि म्हणून आपण एका एका प्रोसेसचे, एका प्रक्रियेचे गुलाम बनून जीवन जगत असतो. तसं ऐकायला हे चांगलं वाटत नाही मुळीच, परंतु हेच सत्य आहे की एक प्रक्रिया आहे, एक प्रकृती आहे जी स्वतःच्या गुणाने, स्वतःच्या स्वभावानुसार क्रिया करत असते. तशाप्रमाणे तिची प्रतिक्रियाही ठरलेली असते. तर ती जी चालू आहे प्रक्रिया, तर त्या प्रक्रियेशी आपण इतके अटॅच आहोत, इतके एकरूप आहोत की ते प्रक्रिया आपल्याला घेऊन जाते याचंही भान आपल्याकडे नाही.
आणि म्हणून अध्यात्म त्यालाच कळू शकतं जो स्वतःला वाहत चाललेलं पाहू शकतो, स्वतःला या प्रकृतीचा गुलाम झालेला जो पाहू शकतो, स्वतःला या प्रक्रियेच्या अधीन कशा पद्धतीने मी वाहतोय हे जो पाहू शकतो तोच अध्यात्म जाणू शकतो. आणि म्हणून आजचा विषयच आहे आपला की बाबा ही जडता माझ्यामध्ये आहे का, तर आहे. मग कशा पद्धतीने ते काम करते आणि मी कसा त्याचा गुलाम होतो या गोष्टी मला स्पष्टपणे कळल्या पाहिजे, जाणल्या गेल्या पाहिजे. आपल्याला वाटतंय की बाबा एखादी गोष्टीने मी आनंदित झालो, मी आनंदित नाही झालो, विशिष्ट प्रक्रिया घडली आणि त्या प्रक्रियेमध्ये एक आनंदी वातावरण तयार झालं आणि त्या प्रक्रियेलाच मी माझा स्वतःचा आनंद मानत असतो. एखादा विनोदी नट मला हसू शकतो, एखादा कलाकार मला रडवू शकतो. म्हणजे हे जे आहे माझं हसणं, माझं रडणं, माझा आनंद, हे सगळं काही दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे. आणि एखाद्या यंत्राशी ज्याप्रमाणे वापर करावा तसा माझा वापर केला जाऊ शकतो. मला राग आणायचा कोणी ठरवलं तर आणू शकतो, मला दुःखी कष्टी बनवायचं कोणी ठरवलं तर तो बनवू शकतो. म्हणजे मी अशा प्राकृतिक स्ट्रक्चरमध्ये कैद झालोय की ते प्रक्रिया, ते स्ट्रक्चरच ठरवणार आहे की मी आनंदी आहे का मी दुःखी आहे का मी सहज आहे का मी व्यथित आहे का मी चिंतेमध्ये आहे का मी प्रेमामध्ये आहे. हे जे सगळं आहे त्या तालावरच आपल्याला त्या ठिकाणी नाचवत आहे आणि आपण त्याच्या तालावर नाचत असतो. काही काही मोठ्या मोठ्या गोष्टीमध्ये आपल्याला थोडंफार कळतं बी. आपण म्हणतो की मला तेवढं काही रागात येण्याची गरज नव्हती, पण थोडासा माझा स्वभाव चिडचिडा झालेला आहे. काही काही वेळेस आपल्याला आपल्याला नाचवणारं बंधन कळतं किंवा कळू शकतं, परंतु आपण पूर्णपणे त्या प्रकृतीच्याच बंधनात आहोत आणि ती प्रकृतीच पूर्णपणे आपल्याला नाचवते, तिथं आपलं स्वतःचं काही नाही हे मात्र आपल्या लक्षात येत नाही.
आणि म्हणून मी म्हटलं की स्वतःची ही गुलामी, स्वतःची ही यांत्रिकता, स्वतःची ही प्रकृती जोपर्यंत पूर्णपणाने आपल्याला कळणार नाही तोपर्यंत आपलं जीवन स्व अधीन, आपल्या अधीन राहणारच नाही. तोपर्यंत आपलं हसणं, बोलणं, चिडणं सगळं सगळं काही एक यांत्रिक पद्धतीनं असेल. बाहेरल्याच गोष्टी त्या सगळं त्या ठिकाणी निश्चित करतील. आणि म्हणून काय आहे असं माझ्यामध्ये जे मला नाचवतंय? कधी कधी पहा, काही कारण नसताना आपल्या मनामध्ये नाराजीचा सूर असतो. कधी काही कारण नसतं पण उगीचच आपण फ्रेश असतो, ऊर्जावान असतो, आनंदी असतो. तर हे काय व्हायला नेमकं, कशाचा परिणाम आहे? तर आपल्या मनाच्या रेकॉर्डिंगमध्ये जे काही चालू आहे, आपल्या मन प्रकृतीमध्ये जे काही चालू आहे त्याचा परिणाम, त्याचा प्रभाव आपण अनुभवत असतो. आणि लहानपणापासून आपलं लक्ष बाहेर आहे, हे बाहेरलं जग आपल्याला प्रभावित करतंय आणि तिथं आपल्याला काहीतरी प्राप्त करायचंय, काहीतरी स्थान निर्माण करायचंय आपल्याला. आणि त्याच्यामुळं आपल्या अंतरंगामध्ये आपण कधी डोकावून पाहिलं नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला कधी माहिती नाही की आपल्यामध्ये काय चालू आहे, की कशा पद्धतीनं आपलं मन काम करतंय, कशा पद्धतीने आपलं शरीर काम करतंय, कशा पद्धतीनं आपले इंद्रिय काम करतात, याच्याकडे आपण कधी लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आपण पूर्णपणे आपल्या प्रकृतीच्या अधीन आहोत आणि प्रकृती ही गुणात्मक आहे आणि ते गुण ठरवत आहेत की आपण कधी हसायचं, कधी आपल्याला रडू येणार आहे, कधी आपण सहज असणार आहोत. हे सर्व काही ही बाहेरली बाहेर दिसणारी ही सृष्टी आणि तिच्यात येणारा अनुभव आणि ते अनुभव घेणारं जे आपलं मन आहे, मन प्रकृती आपली, तिच्यावर सर्व काही अवलंबून आहे. आणि म्हणून मी कशा पद्धतीने काम करतोय, मी कशा पद्धतीने क्रिया करतोय, कशा पद्धतीने मी प्रतिक्रिया देतोय, ह्या सगळ्याविषयी जोपर्यंत आपल्यामध्ये एक जाग येणार नाही, की मी शब्द ऐकिला, माझ्यावर काय परिणाम झाला, कशा पद्धतीने मी रिॲक्ट झालो, हे सगळं ऐकण्याच्या बाबतीत, बोलण्याच्या बाबतीत, पाहण्याच्या बाबतीत, प्रतिक्रियेच्या बाबतीत किंवा एरवी आपल्या ज्या मानसिकतेच्या खालीवरी होण्याच्या बाबतीमध्ये, ही सगळ्या गोष्टीमध्ये नेमकं माझं काय चालू आहे, नेमका मी कसा बदलतोय, हे जोपर्यंत आपल्या दृष्टीपथामध्ये येत नाही, हे जोपर्यंत आपण जाणत नाही, हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, तोपर्यंत या पराधीनतेमधून आपण बाहेर निघणार नाही. आणि म्हणून आपली जी ही यांत्रिकता आहे ती आपल्या पूर्णपणे लक्षात आली पाहिजे. सगळ्या गोष्टी मनामध्ये येणारा विचार काय आपण आणत नसतो, विचार येत असतो. विचार आला म्हणजे तिथं आपण नाहीत, तिथं एक प्रकृती काम करते. तो विचार त्या ठिकाणी येतोय, एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला घेऊन जातोय आणि ती जणू काही आपलीच चॉईस आहे अशा पद्धतीने आपण त्या विचारासोबत वाहत जातो आणि मग त्याची कशा पद्धतीची क्रिया करतो, तशा पद्धतीनं प्रतिक्रिया देतो आणि मग त्याच्या पद्धतीनं भोग आपल्या वाट्याला येतो, तो भोग आपण भोगत असतो. म्हणजे केवळ एक यांत्रिकता आपल्याला घेऊन जाते आहे आणि आपण त्या पद्धतीने जीवनामध्ये वाहत जात आहोत आणि तिथे माझा अधिकार चालवून, तिथे माझी स्वतंत्र सत्तेचं मला भान येऊन मी त्या सगळ्या परेशानीतून सुटू शकतो असं आहे. परंतु मला त्याचं भान नसल्यामुळे त्या प्रकृतीशीच स्वतःच्या अस्तित्वाची आपण कल्पना करतो आणि एक अनिवार्य रूपेण जे काही सुख दुःख येतं, जे काही चांगल्या वाईट गोष्टी येतात ते आपण भोगत असतो. आणि म्हणून आपण जर खरेच जड असू, खरेच जर आपण यांत्रिक असू, खरेच जर आपण प्रकृतीच असू, तर तिचा आपल्याला त्रास होण्याचं काही कारणच नाही. ती ज्याही मूडमध्ये असतील त्या मूडमध्ये आपण आनंदी राहू, सुखी राहू, मस्त राहू, परंतु आपण प्रकृती नाहीत, आपण प्रकृतीच्या बंधनामध्ये अडकलो आणि म्हणून ह्या खालीवरी होणाऱ्या प्रकृतीचा आपल्याला त्रास होत असतो. म्हणून आपलीच प्रकृती, आपलीच यांत्रिकता, आपलीच जडता, आपलाच हा प्राकृतिक स्वभाव आपल्याला जाणता आला पाहिजे. आणि मी कशा पद्धतीने या प्राकृतिक गुणाने हालत असतो, कशा क्रिया करत असतो, आपल्यामध्ये निर्माण होणारी इच्छा ही यांत्रिकताच आहे. विशिष्ट वातावरणात विशिष्ट इच्छा निर्माण होते, हे सगळं काही ठरल्यासारखंच आहे.
आणि म्हणून माझ्यामधली ही जडता, माझ्यामधले वाहनं, माझी ही घेऊन जाणारी प्रकृती, हिच्या सर्व प्रभावाला, क्रियेला, प्रतिक्रियेला आपण जाणलं पाहिजे. जीवनामध्ये हाच मार्ग आपल्याला स्वतंत्र करणार आहे आणि स्वतःच्या पूर्णत्वामध्ये, स्वतःच्या ज्यावेळेस आपण स्वातंत्र्य रूपामध्ये आपण ज्यावेळेस येऊ तर आपला आनंद रूप हा आपला स्वतःचा स्वधर्म आहे. केवळ आनंदाशिवाय आपल्याकडे दुसरं काही शिल्लक राहणार नाही. त्यालाच भगवद्गीतेसारखे ग्रंथ आत्मस्थ होणे असं म्हणतात, त्यालाच मुक्ती म्हणतात, त्यालाच स्वातंत्र्य म्हणायचं, त्यालाच बंधनमुक्तता म्हणायचं. तर हे जे आहे आपल्या जीवनाचं सत्य की का घडतं आणि कशा पद्धतीने ते घडतं, या सगळ्या स्वतःच्या कार्यव्यवहाराविषयी स्वतःमध्ये एक जागरूकता निर्माण करणे, ह्याच्यातूनच माणसाला खऱ्या अर्थाने स्वतःच्या प्रकृतीचा पूर्ण अभ्यास होतो. आणि प्रकृतीचा पूर्ण अभ्यास आपल्याला झाला, ती आपल्याला समजली तर होण्याच्या आधीच आपल्याला त्याची सगळी काही गती कळणार आहे आणि त्याच्यातूनच आपली सगळी मुक्तता होणार आहे. आणि हा स्थिरता, शांतता, सहजता आणि आनंद प्राप्त करण्याचा मार्ग आहे. म्हणून आपली प्रकृती आपण ओळखायची आणि तिच्या बंधनातून सुटायचं आणि खऱ्या अर्थाने आपण मग स्वतंत्र व्हायचं, आपल्या आनंदाला प्राप्त व्हायचं. हाच आध्यात्मिक मार्ग आहे. धन्यवाद.